रिक्षा आणि पिकअप यांच्यात झालेल्या अपघातात रिक्षा चालक रोहित पाठारे राहणार बीड जांबरुंग आणि प्रवासी महिला दुर्गा पारखी राहणार शीळ फाटा जखमी झाल्याची घटना खोपोली-पेण मार्गावर खोपोली हद्दीत ऋषिवन हॉटेल समोर घडली. अपघातानंतर चेपलेल्या रिक्षात अडकून बसलेल्या रिक्षा चालकाला अपघातग्रस्त मदत पथक आणि देवदूत पथकाने अथक प्रयत्नानंतर बाहेर काढले. गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ऋषिवन हॉटेल समोर वळणावर अपघाताची घटना घडली. अपघातात रिक्षाच्या समोरील भागाचा चक्काचूर झाला. रिक्षा चालक रोहित रिक्षामध्ये अडकून बसला होता. अपघाताची घटना समजताच अपघातग्रस्त मदत पथक, देवदूत पथक, खोपोली पोलीस कर्मचारी घटनास्थळी तातडीने पोहोचले. रिक्षा चालक रोहित याचा पाय चेपलेल्या रिक्षात अडकून बसला होता. मदत पथकाने जखमी रोहित याला बाहेर काढले. जखमी महिला प्रवासी दुर्गा आणि रिक्षा चालक रोहित यांना रुग्णवाहिकेतून तातडीने नगरपरिषद रुग्णालय खोपोली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर दोघांना MGM रुग्णालय नवी मुंबई येथे हलविण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.